जागतिक वाघ दिन कामरगाव येथे उत्साहात साजरा. मानवी साखळी व स्टोन पेंटिंगद्वारे वाघ वाचवण्याचा संदेश. कारंजा तालुक्यातील कामरगाव येथील पीएमश्री जिल्हा परिषद विद्यालयात जागतिक वाघ दिन मोठ्या उत्साहात व अर्थपूर्ण पद्धतीने साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी सेव्ह टायगर हा संदेश मानवी साखळीच्या माध्यमातून साकारत निसर्ग संवर्धन आणि वाघ वाचवण्याचे महत्त्व अधोरेखित केले. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी आकर्षक स्टोन पेंटिंगद्वारे विविध प्रकारचे वाघांचे चित्रांकन दगडांवर साकारले. यामधून त्यांनी केवळ कलात्मकता नव्हे, तर पर्यावरण प्रेमाचे दर्शन घडविले. कार्यक्रमाचे मार्गदर्शन मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड यांनी केले. प्रकल्प प्रमुख गोपाल खाडे, कलाशिक्षक श्री कैलास वानखडे आणि सर्व शिक्षकवृंदांनी या उपक्रमासाठी विशेष मेहनत घेतली. विद्यार्थ्यांच्या सहभागाने संपूर्ण कार्यक्रम अधिक प्रेरणादायी ठरला. सध्या जगातील वाघांची घटती संख्या ही निसर्गातील गंभीर समस्या बनली आहे. यासाठी जनजागृती आवश्यक असून विद्यार्थ्यांना वाघाचे पर्यावरणातील महत्त्व पटवून देण्यासाठीच या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी वाघ वाचवण्याची शपथ घेतली. त्यांनी निसर्ग, वाघ व जैवविविधतेचे संरक्षण करण्याचेही आवाहन केले. कार्यक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयक संवेदनशीलता आणि जबाबदारीची भावना जागृत केली. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.
Bharat माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या देशातील जैवविविधता, वन्यजीव व नैसर्गिक संपदेवर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध व विविधतेने नटलेल्या
माझ्या देशातल्या समृद्ध व विविधतेने नटलेल्या.
वनराई व वन्यजीवांचा मला अभिमान आहे.
आज एकोणतीस जुलै जागतिक वाघ दिवस. गेल्या तीन वर्षांपासून आम्ही जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे जागतिक वाघ दिवस साजरा करतो. विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जनजागृती व्हावी, लोकांना वाघाचं महत्त्व कळावं, जैवविविधतेचं महत्त्व कळावं आणि वाघ जर घटले तर जंगल घटणार आणि जंगल घटलं तर आपण संपून जाऊ, ही भीती सर्वांच्या मनात आहे. परंतु त्या संदर्भात कोणी काम करत नाही आणि म्हणून आम्ही ठरवलं की बाबा लोकांमध्ये जनजागृती करायची. त्यासाठी आज आम्ही मानवी साखळीतून वाघ वाचवण्याचा संदेश दिला. याशिवाय आज आमचे विद्यार्थी स्टोन पेंटिंग करणार आहेत, त्या माध्यमातून ते सुद्धा वाघ वाचवण्याचा संदेश देणार आहे.